नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. चार मार्च हा महत्त्वाचा दिवस आहे. जे पिठापूरला जाऊन आलेत त्यांच्यासाठी पण आहे, जे गेले नाहीत किंवा जाणार आहेत त्यांच्यासाठीही हा दिवस महत्त्वाचा आहे. त्याचं कारण असं की जे भाविक आत्तापर्यंत पिठापूरला जाऊन आलेले आहेत आणि मंदिरामध्ये सकाळी नऊ वाजता ज्या पादुकांवर अभिषेक होतो त्या स्थापित पादुका एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्या स्थापित केल्या गेल्या. तो म हा दिवस चार मार्च वीसशे पंचवीसला या ठिकाणी दिवसभर पूजा अर्चा होम वगैरे कार्यक्रम होत असतात. आणि योगायोग म्हणजे चार मार्चला मी पिठापूरलाच आहे, तर भाविकांना एक चांगली संधी उपलब्ध करून द्यावी म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. बरेच भाविक समक्ष पैसे भरतात, पोस्टाने पैसे पाठवतात, परंतु पिठापूरहून त्यांना प्रसाद वगैरे काहीही येत नाही. म्हणून मी काही भाविकांना या दिवशी ज्यांना अभिषेक करायचा आहे त्यांच्यासाठी मी अभिषेकाचे पैसे स्वीकारेल, पावती करेल, अभिषेक करेल आणि त्याच्यानंतर ते जे प्रसाद देतील विभूती रूपाने तो मी नेहमीप्रमाणे माझ्या खर्चाने तुमच्या घरच्या पत्त्यावर पाठवील. तर या पादुका संदर्भात सांगायचं झालं तर परमपूज्य रामस्वामी यांनी त्यांच्या स्वहस्ते या पादुकांची प्रतिष्ठापना केली. प्रतिवर्षी वाढदिवस साजरा होतो. काही कारणामुळे मागचे दोन वर्ष जाता आलं नाही, पण यावेळी नियोजन झालं म्हणून मी जात आहे. तर श्रीपाद श्रीवल्लभांचे अत्यंत जवळचे निस्सीम भक्त पीठाधिपती परमपूज्य आदरणीय रामस्वामी यांचं हे चरित्र आहे. ते माझ्या वाचण्यात आलं आणि या चरित्रामध्ये असं लिहिलं गेलेलं आहे की पादुका पिठापूर पिठापूरला आणल्या गेल्या. पादुका मंदिर होण्यासाठी अनेकांनी सहकार्य केले आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला रामस्वामींच्या पवित्र हाताने पादुकांची प्रतिष्ठापना झाली. त्या काळ्या पाषाणावर ज्या पादुका केलेल्या आहेत त्या ह्या पादुका होत.
आणि त्यानंतर त्याच्या अगोदर म मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं. तीन त्रिमूर्तीचं प्रतिष्ठापना झाली. त्या त्याची प्रतिष्ठापना एकोणीसशे ब्याण्णव साली, अगोदर पादुका झाल्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव साली या तीन मूर्तींची स्थापना झाली. अधूनमधून जशी माहिती उपलब्ध होईल ते मी भाविकांना सांगणारच आहे. तर आपल्याला अजून आजपासून एक बरोबर एक महिना, आपल्याकडे तीस दिवस आहेत. तर भाविकांनी आजपासूनच श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा जप म्हणावा. रोज एकदा म्हणा, दोनदा म्हणा, कारण प्रत्येकाच्या अडचणी, प्रत्येकाचा वेळ किती सांगता येत नाही. परंतु त्यांनी माझ्याकडं नावं कळवावीत, पूर्ण पत्ते कळवावेत. त्याचा उपयोग असा होईल, तुम्ही त्या दिवसापर्यंत म्हणजे तीन मार्च अखेर आणि चार मार्चला सकाळपर्यंत तुम्ही हा जप जेवढा होईल तेवढा करावा. तुमच्या नावे तिथं संकल्प करून एक अभिषेक जर वाटलं तर तुम्हाला त्या दिवशी अन्नदान करू शकता. पण साधारण तीस दिवसामध्ये जर श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये रोज एक आठ एकशे आठ वेळा किंवा त्याच्या पटीमध्ये जेवढा तुम्ही जास्त जप करताल तो श्रीपाद श्री वल्लभांपर्यंत निश्चितच पोहोचेल. कारण शेवटी आपण परमेश्वराला प्रार्थना करू शकतो आणि प्रार्थनेसारखं सोपं आणि नामस्मरणासारखा देवाजवळ जाण्याचा कोणताही इतरत्र सोपा मार्ग नाही. तीस दिवसाचा जर हिशोब केला तरी साधारण रोज शंभरप्रमाणे तीन ते चार हजार होईल. कुणी अकरा हजाराचा संकल्प केला तरी होऊ शकतो, कुणी आणखी त्यापेक्षा वाढवू शकतो. शेवटी नामस्मरण हेच आपल्या आधार असतं. आणि योगायोगाने या पादुकांच्या प्रतिष्ठापनेचा वाढदिवस आहे, त्या दिवशी मी तिथं आहे आणि अनेकांचे तिथं अभिषेक होणार आहेत. अभिषेक होईल आणि त्याच्यानंतर मी ते मंदिर जे विभूतीची पुडी देईल किंवा फोटो देईल तो मी आपल्याला माझ्या मार्फत घरापर्यंत तुमच्या पोचवू शकतो. दुसरं महत्त्वाचं असं की गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे, ब्रह्मदेव आपल्या करे लिहिली असती दुष्टाक्षरे, श्री गुरुचरण स्पर्श सत्वर दुष्टाक्षर शुभ होतील. म्हणजे आपल्या पत्रिकेत जे प्रारब्ध आहे ते आपल्याला भोगावंच लागणार, परंतु आपण गुरुचरणांना अभिषेक करून त्यांचं नामस्मरण करून तिथपर्यंत आपल्या कर्माबद्दल आपण सांगू शकतो. आपलं जे पापपुण्याचा नेहमीचा जो गोंधळ आहे तो दूर होण्यासाठी ही चांगली संधी आहे. पापपुण्याबाबत मी मागेही बऱ्याच वेळा बोललेलो आहो, आणखी मध्ये आधी केव्हा तरी सविस्तर बोलेल.
पण कर्म आहे ते आपल्याला भोगावं लागतं. आपण जेव्हा गुरु महाराजांच्या चरणाला शरण जातो तेव्हा गुरु महाराज आपली प्रार्थना ऐकतात आणि गुरुचरित्रात सांगितल्याप्रमाणे त्याच्या ज्या यातना आहेत, त्याची जी शक्ती आहे त्याला नामस्मरणामुळे आपण प्रतिकार करून ती प्रारब्धाची जी शक्ती आहे ती आपण कमी करू शकतो. ब्रह्मदेव आपल्या करे लिहिली असती दुष्टाक्षरे, श्री गुरुचरण स्पर्श सत्वर दुष्टाक्षर शुभ होतील. म्हणजे आपलं कर्म थोडं हलकं होईल. चार मार्चला आपल्याला चांगली संधी आलेली आहे. भाविकांनी सहभागी व्हायचं तर होऊ शकता. माझ्यातर्फे मी काही नेहमीप्रमाणे शंभर ते एकशे आठ किंवा जेवढं आता गुरुजींना वेळ केव्हा आहे, किती आहे त्यावर ह्या अवलंबून आहे, अभिषेक करणार आहेच. तो सुद्धा ज्या भाविकांचा नाव येईल, कारण माझ्याकडे बरेच पत्ते आहेत. प्रत्येक अशा चांगल्या क- कार्याच्या वेळेस मी माझ्यातर्फे एकशे आठ, दोनशे एक असे अभिषेक करत असतो. त्या त्यावेळी सगळ्यांना प्रसाद पाठवलेला आहे. तर ही संधी आहे, संधीचा आपण लाभ घ्यावा आणि आपलं जे कर्म आहे आपल्या पत्रिकेत लिहिलेलं ते हलकं होण्यासाठी आपण गुरु श्रीपाद श्री वल्लभांना शरण जाऊ. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा जप काही अवघड नाही. माझं म्हणणं जास्तीत जास्त मोठा संकल्प करा, त्याच्यानंतर अजून बऱ्याच वेळेला संधी मिळेल. पण कल का काम आज करो, म्हणजे उद्याचा आज करा. आणि या महिन्यात जर तुम्ही हा संकल्प करून आपण नामस्मरणाची गुढी लावून घेतली तर कलियुगाचे तारक श्रीपाद श्रीवल्लभ आपल्यावर कृपा करतील. कारण आमच्या घराण्यावर कृपा झाली. कृपा होणं काही अवघड नाही. ती कशी प्राप्त करून घ्यायची हे वेळोवेळी मी सांगत असतोच. जे लाभ घेतात त्यांना संधी आहे, ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांनीसुद्धा विचार करून वेळात वेळ काढून श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा जप म्हणावा आणि गुरु श्रीपाद श्री वल्लभांचे चार मार्च त्यांच्या प्रतिष्ठापनेच्या दिवशी म्हणजे पादुकांचं प्रतिष्ठा त्या दिवशी त्यांना आपण शरण जाऊ, त्यांना आपण केले नामस्मरण अर्पण करू आणि आपल्या कुटुंबाकरता आशीर्वाद मागू. एवढंच. नमस्कार.